मैत्रिणीला भेटण्यासाठी आलेला गुजरातचा तरुण गूढरित्या गायब. भाडेपट्टीवर कार घेऊन मध्यरात्री जात होता मैत्रिणीला घेऊन. कार अचानक धक्क्यावरून गेली खोल नदीच्या पात्रात. मैत्रीण पोहून आली बाहेर, मात्र पोहता न येणारा मित्र गायब. गोव्यात शनिवारी उत्तर रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास पणजीपासून काही अंतरावर असलेल्या सांत इस्तेव नावाच्या बेटावरील फेरी धक्क्यावर घडलेल्या दुर्घटनेमुळे खळबळ माजले. गुजरातच्या तरुणानं भाडेपट्टीवर घेतलेली कार मध्यरात्रीच्या गर्द काळोखात अंदाज न आल्यानं भरधाव वेगानं नदीपात्रात गेली. प्रसंगावधान राखून त्या तरुणानं आणि त्याच्या मैत्रिणीनं कारमधून बाहेर उडी टाकली. त्यानंतर मैत्रीण पोहत बाहेर आली, पण तरुणाला पोहता येत नव्हतं. तो काळोखात नदीपात्रातच गायब झाला. दरम्यान बचाव पथक तरुणाचा शोध घेत आहे, पण तो अद्यापपर्यंत सापडलेला नाहीये. तो गूढरित्या गायब झालाय. बासुदेव भंडारी असं या 22 वर्षीय तरुणाचं नाव असून तो गुजरातमधील भरूच भागातील रहिवासी आहे. पोहून किनारी आलेल्या तरुणीची जुने गोवे पोलिसांनी चौकशी केली असता तिनं घडलेला सगळा प्रसंग पोलिसांना सांगितला. ही तरुणी साखळीतील मॅनेजमेंट कॉलेजमध्ये शिकत आहे. तिचा मित्र बासुदेव भंडारी तिला भेटायला गुजरातहून 3-4 दिवसांपूर्वीच गोव्यात आला होता. शनिवारी रेंट कार घेऊन दोघेही साखळीहून हणजुणाला निघाले होते. माशेलमध्ये त्यांच्या गाडीनं एका निळ्या रंगाच्या कारला धक्का दिला होता. त्या कारनं त्यांचा पाठलाग केला. या प्रकारानं दोघेही घाबरले होते. त्यामुळं बासुदेवनं मिळेल तिथून वाट काढण्याचा प्रयत्न केला. त्या निळ्या गाडीपासून वाचण्याच्या प्रयत्नात ते आखाडा सांतिस्तेव इथल्या फेरी धक्क्यावर पोहोचले. काळोखात रस्त्यावर अंदाज न आल्यानं भरधाव वेगातील कार थेट नदीच्या पाण्यात गेली. काही कळायच्या आत पाणी गाडीत शिरू लागलं. प्रसंगावधान राखून दोघांनी गाडीतून बाहेर पडत जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. पोहता येत असल्यामुळं तरुणी सुखरूपपणे किनारी आली. बासुदेवला पोहता येत नव्हतं, तो किनाऱ्यावर पोहोचलाच नाही. दरम्यान शनिवारी मध्यरात्रीपासून तरुणाचा शोध सुरू आहे. सोमवार 2 सप्टेंबरपर्यंत तरी त्याचा शोध लागला नव्हता. त्यामुळं एकंदरीत गूढ काय आहे हे उकलण्याचं आवाहन जुने गोवे पोलिसांसमोर उभं राहिलंय. या बातमीचे अपडेट मिळवण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.